रायगड जिल्ह्यामध्ये प्रदूषणाचा फटका मोठ्या प्रमाणावर मानवी आरोग्यास बसत आहे, पशु प्राण्यांना देखील त्याचा फटका बसत आहे. काय एकंदर चित्र आहे रायगड जिल्ह्यात प्रदूषणाबाबत?
रायगड MIDCची प्रदूषणाची परिस्थिती दिवसेंदिवस भयानक होत आहे आणि या 2-3 वर्षामध्ये जलवायू प्रदूषणामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही रोहा शेजारी धाटो MIDCच्या शेजारी राहतो. कंपन्यांवर अनेक वेळा आंदोलनं केले, तर मोर्चे काढले, आमच्या कोळी बांधवांनीसुद्धा काढले. शेजारी कुंडलिका नदीसुद्धा पूर्वीपेक्षा प्रचंड असं प्रदूषित झालेली आहे. वायू प्रदूषण तर पावसाचा फायदा घेऊन अनेक कंपन्या वायू प्रदूषण आजसुद्धा करतात आणि त्याच्यातून कंपन्यांना कुणाचाही धाक राहिलेला नाही. स्थानिक प्रशासन तर कधी कारवाई केल्याचं दिसत नाही. MPCB आणि कारखाना निरीक्षण जे प्रशासन जे आहे ते नेहमीप्रमाणे आम्ही म्हणतो की हे सगळं खाते धोरण राबवणारे आहेत. येतात मस्तपैकी खातात पितात ना परत जातात, कुठल्याही प्रकारची कंपन्यांवर कारवाई होत नाही. आता दुसरा मुद्दा असा आहे की मागे खासदार सुनील तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रामराजे निंबाळकर तत्कालीन सभापती यांच्यासमोरसुद्धा मिटिंग झाली की कुंडलिका नदीला जी उपनदी जी गंगा नदी आहे तिचा गाल काढायचा चालला होता. कारण प्रदूषणात प्रचंड नदी अगदी भयानक झालेली आहे. काल ठिक्कर अगदी कुंडलिका आणि गंगा नदी झाले, तो गालसुद्धा अजून काढण्यात आलेला नाही. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मी इथं उपस्थित करतो की इम्प्लिमेंट जे पाईपलाईन जे आहे, सांडपाणी जो केमिकल पाणी वाहण्याचा जो सांडपाण्याचा जे आहे तो रेवदंडा नदी आपल्या समुद्रामध्ये खोल समुद्रात सोडण्याचा प्रस्ताव अनेक वर्ष रखडलेला आहे. तो आता आर्याजवळ तो सोडल्यामुळं पुढची नदीसुद्धा प्रदूषित झालेला आहे. त्याच्यामुळे मासेमारी फार मोठ्या संकटात सापडलेली आहे. त्याच्यानंतर जेटी तिकडे कोळसा आहे ते सुद्धा आज नदीला आणि समुद्राला घातक ठरलेला आहे. अनेकदा त्याच्यावर मोर्चा आंदोलन झालं, आवाज पत्रकारांनी त्या त्यावेळी उठवलेला आहे, परंतु जैसे ती परिस्थिती आहे. आणखीन नदीचा गाल असेल, कुंडलिकेचं पाणी आत्ता मागे पोहायला जी लोकं यायची त्यांनासुद्धा तो खाज खुजलीसारखा होतो. त्याच्यानंतर खोकला, दमा, श्वसनाचे आजार अनेक या प्रदूषणातून वाढलेले आहेत. परंतु MIDCच्या अनेक कंपन्या कोणाचं नियंत्रण राहिलेलं नाही. त्याला कारण संबंधित स्थानिक प्रशासन, MPCB, कारखाना निरीक्षण प्रशासन असं आहे. अनेक मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. अपघाताच्या घटनासुद्धा MIDCमध्ये वाढण्याचं तोच कारण आहे. कारण प्रदूषण अजिबात कुठल्या कंपनीमध्ये जे दरवर्षी जे दुरुस्ती असते ती कंपन्या करून घेत नाही, त्याचे फॅक्टरी इन्स्पेक्शन असतं ते वेळेत होत नाही आणि तो फटका अपघातानं होतो. अपघात अनेक प्रकारचे अपघात असतात. वायू प्रदूषणाने सुद्धा अनेक जणांचा जीव गेलेला आहे. त्याच्यानंतर इतर कामांमध्ये जीव गेलेला आहे. त्याला कारण प्रशासन. प्रशासनाला आपल्याला काहीतरी त्याच्यावर धडा शिकवायला लागेल. परंतु मी रायगडमधल्या प्रदूषणाबरोबर रोहाचे प्रदूषण मात्रासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, त्याच्यामध्ये सुधारणा नाही. असासुद्धा जर कुंडलिका नदीचं जर तुम्ही पाहणी केलीत तर अनेक ठिकाणी तुम्हाला लालसर वगैरे असा पाणी येईल. आणखीन एक काही कंपन्यांची लबाडी असते. इम्प्लिमेंट CETPच्या प्रक्रियेसाठी लाखो रुपये कंपन्यांना मोजायला लागतात. मग कंपन्या काय करतात, तो पैसा वाचवण्यासाठी आपला जो नाला बाहेर जो पडतो इतर पाण्यासाठीचा त्याच्यामध्ये सुद्धा प्रक्रिया न करता रासायनिक पाणी त्याच्यामध्ये सोडतात आणि CTPकडे न जातो तो थेट नदीमध्ये येतो. त्याच्यामुळे प्रदूषण आणखीन वाढलेलं आहे आणि मासा म्हणजे जलचर जे प्राणी आहेत ते म्हणजे हे आहेत मासे वगैरे ते पूर्ण संपलेले आहेत. आणि आजसुद्धा झाडाझुडपांचे निसर्गाची मोठी हानी झालेली आहे आणि माणसांच्या आरोग्यावर सुद्धा मोठा परिणाम झालेला आहे.